प्रभाग क्रमांक 8 मधील सिरीन मिडोज चिंतामणी हाईट्स येथील मागील भागात जॉगिंग ट्रॅक वाॅल कंपाऊंड भुमिपुजन आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. अनेक दिवसांपासून नाशिक पश्चिम मतदारसंघात स्थानिक आमदार निधीतून मंजूर झालेल्या अनेक विकास कामांचा भूमिपूजनाच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. कोणताही हेवादावा न करता, मतभेद न ठेवता सर्वसामान्य जनतेचा विकास हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करत राहणाऱ्या नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांनी विकास कामांचा धडाका सुरू केलाय. सर्वप्रथम कार्यक्रमाचं भूमिपूजन झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांच्यासह आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी महेश हिरे, रामहरी संभेराव, अरुण काळे, माजी नगरसेविका उषा बेंडकुळे, सीमा काळे, कश्मीरा शिंदे, सुचिता सोनार, अशोक जाधव, शरद काळे, दशरथ लोखंडे, प्रवीण पाटील, देवेंद्र देवरे, श्रीकांत सोनवणे, हिरामन बेंडकुळे, शरद बेंडकुळे, दत्ता ढोकळे, अमोल वाजे, यशवंत पवार, पवन आहेर यांच्यासह प्रभागातील नागरिक, महिला भगिनींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपाचे पदाधिकारी नारायण जाधव यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं, तर आभार महेंद्र शिंदे यांनी मानले.
आमच्या लाडके आमदार आदरणीय सौ सीमाताईजी हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 8 मध्ये अतिशय जेणे संत कबीरमधून लगेच आपण कॉलेज रोडला जॉईन होतो आणि ह्या भागामध्ये वेगवेगळे म्हणजे पाईपलाईन रोडला एक अभ्यासिका मोठी बांधली अद्ययावत, तिचं उद्घाटन लवकर होणार आहे, तयार झालेलं आहे. नवशा गणपतीला.
हिरे आणि महेश भाऊ यांच्या माध्यमातून होत आहेत. खूप दिवसापासून मागणी होती. आमच्या सोसायटीकडून देवेंद्र आहेत, त्यांनी खूप पाठपुरावा केला आणि सीमाताईंनी पण मनावर घेतलं. त्याच्यामुळं इथं हा जॉगिंग ट्रॅक होतोय, वॉल कंपाऊंड होते. इथला जो रस्ता आहे तो सुद्धा त्यांनी करायचं कबूल केलेलं आहे आणि या परिसरामध्ये जे जे लागेल ते त्यांनी प्राधान्याने केलेले आहे. आणि स्वतः 2-4 वेळा येऊन आमच्या वेगवेगळ्या सोसायटींना भेट देऊन त्यांनी विचारलेलं आहे की तुम्हाला आवश्यकता कसली आहे, म्हणजे त्यांना निधी गरजेप्रमाणे खर्च करायची त्यांची तयारी आहे. त्याच्यामुळे या भागामध्ये त्यांनी हे सगळे विकास कामं सुरू केलेले आहेत. त्याबद्दल ताईंचं आपल्या परिसराच्या वतीने आणि आमच्या सोसायटीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी ते अतिशय लाडक्या अशा लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं काम ठळकपणे नजरेत भरेल असं काम आहे. त्याच्यामुळं त्यांचं स्वागत आपल्याकडे नेहमीच होत असतं आणि ते आपल्या लोकप्रिय प्रतिनिधी आहेत. त्यामुळे त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप आभार मानतो. धन्यवाद.
ताईंचं आतापर्यंत जे काम आहे ते आपण सगळीकडे सर्वत्र बघतोच आहे. म्हणजे त्यांचा पूर्ण जो परिसर आहे त्याच्यामध्ये रोड असतील, गार्डन असतील, त्याचं सुशोभीकरणाचं काम ताई पहिल्यापासून करतायत. आणि आमच्या सेरेमोडवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला जवळ जॉगिंग ट्रॅक भेटतोय. कारण आमची सम्राट ट्रॉपिकाना जी बिल्डिंग आहे जवळजवळ 438 फ्लॅटची आहे. ते फ्लॅट झाले किंवा या प्रत्येक बिल्डिंगमध्ये जर विचार केला दादा तिथे कमीत कमी 5 ते 6 हजार फ्लॅट आहे एवढ्याच एरियामध्ये या ट्रॅकच्या भोवती आजूबाजूला. तर या लोकांचं जॉगिंग ट्रॅक जवळ झाल्यामुळे आरोग्याचा एक मोठा प्रश्न मार्गी तुमच्या मार्फत लागतोय सगळ्या मार्फत. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.
भाग असल्यामुळे ताईंनी मनावर घेऊन या भागातली जी कामं करतात ते आणि ताईंचं सर्वीकडे आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय नाव चांगलं आहे. सिडको असेल, सतपुरा असेल, आनंदवली असेल, गंगापूर गाव असेल, सर्व भागामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आहे. आणि चांगले आवडत्या सगळ्यांना म्हटलं की आमच्या तोंडामध्ये म्हटलं कसं मत हिरे. आणि कोणाच्या काही अडचणी असल्या तर त्यांचं चांगलं मार्गदर्शन आहे आणि कोणाच्या अडचणी असल्या तर लगेच तात्काळ ते सोडत असतात. आत्ताच त्यांनी सांगितलं माझ्या भाऊंनी की ताईंनी आम्हाला सांगितलं आणि लगेच आम्हाला ट्रॅकचे सुविधा त्या ठिकाणी देतात ते, त्यावरून त्यांनी म्हणून अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये ईश्वर प्राईड या सोसायटीच्या बाजूला असलेल्या मोठ्या अशा ओपन स्पेसमध्ये आज वॉल कंपाऊंड, त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक या दोन्हीही कामांचं आज भूमिपूजन होत आहे. जवळपास 25 लाख निधी इथे खर्च करून हे दोन्हीही कामांची सुरुवात आज होते आहे, याबद्दल मी खूप आनंद व्यक्त करते. खरं तर आज या कामासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले रामहरी संभेराव, महेंद्र शिंदे, त्याचबरोबर उषाताई बेंडकुळे, नारायण जाधव, अनेक मान्य अशोक जाधव, दशरथ लोखंडे, प्रवीण अहिरे, अमोल जाधव, सर्व अनेक पदाधिकारी ते सर्व उपस्थित आहेत. खरं तर या परिसरात जवळ जॉगिंग ट्रॅक नसल्यामुळे आणि लोकांना आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला जॉगिंग ट्रॅक इथे व्हावा अशी मागणी होती आणि त्यामुळे या जॉगिंग ट्रॅकचं काम हाती घेतलेलं आहे. आपण बघतो की सिरीन मेडोज आणि त्याचबरोबर हा ईश्वर प्राईड हा परिसर दिवसेंदिवस मोठी वसाहत इथे वाढत आहे. अनेक फ्लॅट इथे वाढत आहेत, लोक राहायला येतात. वस्ती वाढल्यामुळे साहजिक आहे की मूलभूत गरजा ह्या वाढत जातात आणि त्यामुळे मुलांना खेळण्याच्या दृष्टीने असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, महिलांना असेल, नक्कीच याचा चांगला उपयोग होईल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे पुढीलही काळ इथले जे जे काही विकासाचे काम असतील त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत याची ग्वाही देते. धन्यवाद.
जॉगिंग ट्रॅक होत आहे. त्याचबरोबर जसं भाऊंनी माहिती दिली की आपल्या इथे ह्या परिसरामध्ये समोरच जॉगिंग ट्रॅकचंही काम होणारच आहे. तर आपण अजून जसं भाऊंनी सांगितलं की 20 कोटी आत्ता मंजूर झाले. भाऊ, आम्हाला एक गोष्ट माहिती आहे की मंजूर जरी झाले नसतील तरी तुम्ही कुठं ना कुठं आमचं काम करूनच आणलं असतं. त्याच्यामुळे आम्हाला हे आणि त्याचबरोबर याच्या पुढेही आपल्याला अजून काय पाहिजे ते आपण त्यांच्याकडे नक्की मागू आणि ते आपल्याला देतील याची खात्री आपल्या सर्वांना आहे. सर्वांचे धन्यवाद मानतो. पूर्ण सर्व आपले पदाधिकारी आले, सर्व आपले बिल्डिंगचे सदस्य आले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.